वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यामुळे संपूर्ण श्रीराम भक्त पेटून उठले आहेत. नेमकं त्यांनी काय वक्तव्य केले तुम्हीच बघा.
शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही?
आळंदीमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी शुक्रवारी आळंदी शहरात करण्यात आला. महाद्वार चौक येथे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचा जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. त्यांच्या पुतळ्याचे दहनही करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली व मान्यवरांनी त्याबाबत मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपचे पदाधिकारी रामशेठ गावडे पाटील, किरणशेठ येळवंडे, आकाश जोशी, युवा मोर्चा अध्यक्ष वासुदेव तुर्की, OBC अध्यक्ष भागवत काटकर, महिला अध्यक्ष संगीता फपाळ, प्रमोद बापना, माऊली बनसोडे, चारुदत्त परसादे, राहुल घोलप, मीना चव्हाण, संकेत वाघमारे, सचिन सोळंकर, सोनू पोफळे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.